आज जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक जी शाळा आहे कवळ्याची, त्या कवळ्या शाळेला आपण भेट दिलेली आहे आणि माझी शाळा सुंदर शाळा असा गावकऱ्यांचा एक एकच नारा आहे. परंतु या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी गुरुजन वर्गांनी घडवलेले आहेत आणि त्याच विद्यार्थीपैकी एक हे एक विद्यार्थी आहेत, गावचे प्रथम नागरिक म्हणजे सरपंच आहेत रवींद्र भाऊ डाळिंबकर आपल्या सोबत आहेत. या शाळेचे विद्यार्थी आहे आणि आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जीवनमान या ठिकाणी उंचावून या गावामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी, सर्व गावांसाठी, सर्व जिल्ह्यांसाठी ते कार्य करतायत. साहेब, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी आपण शाळेचे विद्यार्थी आहात आणि ही जी शाळा आहे अतिशय डिजिटल पद्धतीने या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि गुरुजन वर्गांचा सुद्धा स्टॉक चांगला आहे.
नमस्कार.
त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
नमस्कार, मी रवींद्र डाळिंबकर, सरपंच, गट ग्रामपंचायत कवळा सावरखेड. माझी शाळा सुंदर शाळा या संकल्पनेने खरोखर सुंदर, नुसतं भौतिक बाबीनं सुंदर नसून तर बौद्धिक बाबीनं सुद्धा सुंदर आणि तज्ज्ञ शिक्षक हे विद्यार्थ्यांना घडवत असतात. आम्हाला आनंद आहे की ही जी शाळा आहे ही गावापुरती नसेल, तालुक्यावर नाही तर जिल्ह्यावर नाही, महाराष्ट्रभर नावाजलेले शाळा आहे आणि अतिशय सुंदर शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहे. आणि अशा प्रकारचा शिक्षक या विद्यार्थ्यांना घडवत असताना आम्हालाही काहीतरी खारीचा वाटा उचलावा या हेतूने आम्ही शाळेला त्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतो आणि त्या पद्धतीने प्रमाणे आणि मार्गक्रम सुरू आहे शाळेचं.
लोकसहभागातून काही शाळेंना आपण काही मदत वगैरे केलेली आहे?
हो, निश्चित आम्ही शाळेला वेळोवेळ ग्रामपंचायतच्या माध्यमातून आरोचं पाणी शुद्ध मिळावं अशा पद्धतीने ते असेल, निवाऱ्यासाठी तीन पत्रे असतील, डेस्क बेंच असतील, ज्या ज्या काही मागणी असेल शाळेची त्या पद्धतीने आम्ही शाळेला वेळोवेळ मदत करत असतो.
आपण या शाळेचे माजी विद्यार्थी आहात, बरं काय वाटतंय तुम्हाला ही शाळेबद्दल? कारण की बऱ्याचशा ठिकाणी जो शिक्षणाचा जो बाजार या ठिकाणी झालेला आहे, परंतु जिल्हा परिषद मराठी जी शाळा आहे त्या या ठिकाणी वाचल्या गेल्या पाहिजेत. कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत ती मुलं या ठिकाणी शिकल्या गेली पाहिजेत आणि वरती गेली पाहिजे, म्हणजे चांगल्या दिशेने त्यांची वाटचाल झाली पाहिजे. काय सांगता?
निश्चितपणे आज जर आपण सभोवताल जर विचार केला तर खरोखर शिक्षणाचा बाजार झालेला आहे, परंतु आमच्या इथली जी शाळा आहे हे बाजारीकरण मोडीच काढलेलं आहे. अतिशय म्हणजे गरीब परिस्थितीतले इथे विद्यार्थी आहे आणि हे विद्यार्थ्यांवर हे तज्ज्ञ शिक्षकवृंद अतिशय मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना घडवत आहे. आणि आमचे जे विद्यार्थी आहे, आमच्या शाळेचे जे विद्यार्थी आहे, बाहेरच्या ज्या इंग्लिश माध्यमाच्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यापेक्षा नेहमी सरसच आहे आणि त्या पद्धतीनं शिक्षण या ठिकाणी दिले जातं.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या शाळेचं आहे. आपण बघू शकता हा या शाळेचा परिसर आहे आणि या परिसराला आपण भेट दिलेली आहे. अशा पद्धतीचं वातावरण आणि शाळेचा माझी शाळा सुंदर शाळा हा बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरपंचाचा आहे. सरपंचासोबत आपण या ठिकाणी संवाद केलेला आहे. हाच एक परिसर आहे, सुंदर परिसर, आणि यामध्ये अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. आपण बघतोय की सर्व गुरुजन वर्गांचा स्टॉक सुद्धा या ठिकाणी आहे.